नमस्कार, मी स्वराली सूर्यवंशी आज Deshmukh Hitech irrigation and farm एजन्सीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचली आहे. आम्ही गेली चौदा वर्ष लँडस्केप इरिगेशन, कृषी, नर्सरी या क्षेत्रामध्ये सोरतापवाडी, उरळी कांचन येथून पुणे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहोत. आम्ही बाराहून अधिक जगभरातील नामांकित कंपन्यांचे अधिकृत विक्रेते म्हणून शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या सुविधा पुरवत आहोत. तसेच आमच्याकडे तीस हजारपेक्षा जास्त अ, समाधानी ग्राहक आहेत. अं, आम्ही लँडस्केप इरिगेशन यामध्ये प्रोजेक्ट करणे, एक्सपोर्ट करणे इत्यादी कामांमध्ये सुद्धा कार्यरत आहोत. आज आपण बी सी एस या इटालियन कंपनीबद्दल माहिती घेणार आहोत. जगभरात ही कंपनी काम करते, तसेच भारतामध्ये गेली वीस वर्ष आणि महाराष्ट्रामध्ये गेली पंधरा वर्ष ही कंपनी काम करत आहे. या कंपनीचे पॉवर विडर, पॉवर टिलर आहेत. यामध्ये महत्त्वाचं असं की उसाला भर लावणे, अ, तण नियंत्रण करणे, झाडाला आळं करणे, भात चिकलणी करणे यामध्ये या मशीनचा वापर केला जातो. या सर्व मशीन शासकीय अनुदानास पात्र आहेत. आम्ही गेले पाच वर्ष कंपनीचे अधिकृत विक्रेते म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम करत आहोत. तरी याबद्दल अधिक माहिती हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.